नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म मित्रांनो चालू झालेले आहेत त्या संदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. मित्रांनो, तुम्हाला दोन पद्धतीने फॉर्म हा करता येणार आहे, भरता येणार आहे. मित्रांनो, त्या दोन पद्धती काय आहेत मित्रांनो ते डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आणि हे पाहत असताना मित्रांनो तुम्ही इथे ट्विटर हँडलवरती तुम्ही इथे पाहू शकताय, अदिती एस तटकरे मॅडम यांनी एक ट्विट केलेला आहे. मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं आहे की महिलांना दोन कोणत्या पद्धतीने फॉर्म हा भरता येणार आहे. तर पहिली पद्धत तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री महिला शक्तीकरण अभियानांतर्गत नारी शक्ती दूत ॲपद्वारे जास्तीत जास्त महिलांनी नोंदणी करून घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. पहिल्या पद्धतीमध्ये मित्रांनो नारी शक्ती दूत ॲप जे आहे मित्रांनो त्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म हा रजिस्ट्रेशन हे करून घ्यायचं आहे. तर ज्या महिलेला नोंदणी करावयाची आहे त्या स्वतः हा ऑनलाईन अर्ज करू शकतात. आणि दुसरी पद्धत मित्रांनो, ज्या महिलांना स्वतः ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी अडचण येत असेल तर त्या महिला अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक यांच्याकडून फॉर्म भरू शकतात व शहरी भागातील महिला वार्ड ऑफिसकडून हा फॉर्म भरू शकतात. तर आता सध्या तर दोनच पद्धतीने फॉर्म हा स्वीकारला जात आहे, एक ॲपच्या माध्यमातून आणि दुसरं ऑफलाईन मित्रांनो, जे की आपण पाहिलेलं आहे महिला अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, ग्रामसेवक यांच्या मार्फत. तर ही एक महत्त्वाची अशी अपडेट होती मित्रांनो, जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.